काही अवघड शब्दांचे स्पेलिंग त्यांचे उच्चार आणि अर्थ बघणार सगळे तयार आहेत ना ठीक आहे मग पहिला शब्द तर पहिला शब्द आहे नॉलेज कोण सांगेल मॅडम मी सांगू कशा सगळ्याच्या पुढे जायचं असतं तर तू तिथे उत्तर तुझ्या बाजूने बोललं तरी तसच अवघड आहे पहा तू नको तू प्रत्येक वेळेस सांगतेस या वर्गात अजून दुसऱ्या कुणाला येत नाही करे तुझं ऐकलं वाटत मॅडम ना सुनील तुला येत याच स्पेलिंग? अरे तुझ्या लक्षात तरी आहे का <laughs> मी विचारलंय मॅडम तुम्हाला अजून माहित नाही माझ नॉलेज अरे बा जवळपास तरी गेलास की बर सांग आव सोप्पा A N O L E G E налез Агди чукица е ту да